काँग्रेसनं खूप धाडसी निर्णय घेतलाय, याचा फायदा काँग्रेसला होईल. मात्र काँग्रेसचे जुने जाणते नव्या प्रदेशाध्यक्षांना काम करू देतील का? खरं तर काँग्रेसच्या या सगळ्या जुने जाणत्यांच्या नेत्यांच्या दृष्टीनं हा एक धक्का होता, कारण चर्चेमध्ये हर्षवर्धन सपकाळांचं नाव कुठंच नव्हतं. विश्वजित कदम, अमित देशमुख, satej patil ही खरं तर तीन प्रमुख नावं होती. अगदी पृथ्वीराज चव्हाणांची जी प्रतिक्रिया आहे, ते जे काय काल बोललेत त्याचाच दाखला द्यायचा झाला तर ते असं म्हटलेत की पक्षानं आपल्याला प्रदेशाध्यक्ष होण्यासाठी संपर्क केला होता, मात्र नव्या चेहऱ्याला संधी द्यायची ही पक्षाची पण भूमिका होती. अर्थात मी स्वतः नकार देत satej पाटलांचं नाव सुचवलं होतं, असं त्यांनी काल माध्यमांशी बोलताना सांगितलंय. satej patil प्रदेशाध्यक्ष होतील किंवा अमित देशमुख होतील अशी सगळ्यांचीच धारणा होती, आपली होतीच, माध्यमांची होतीच आणि ती पृथ्वीराज चव्हाणांची होती असं त्यांच्या कालच्या वक्तव्यावरून दिसतंय. ते असं म्हटले की satej पाटलांचं नाव आम्ही सुचवलेलं होतं आणि अचानकपणे हे नाव आलं आणि ते ऐकल्यानंतर आम्हालाही आश्चर्य वाटलं. खरं तर काँग्रेसच्या दृष्टीनं हे नवं आहे. राहुल गांधींच्या काँग्रेसमधलं हे खरं तर नवं नेतृत्व आहे. सोनिया गांधींची किंवा आधीची जी काही काँग्रेस होती त्या काँग्रेसमधले हे सगळे जुने जाणते नेते आहेत, त्यांची जी काही परंपरा आहे आणि त्याच परंपरेतलं नाव आता नव्या प्रदेशाध्यक्षपदासाठी येईल असं वाटत असताना राहुल गांधींच्या काँग्रेस जी नवी काँग्रेस आहे, जी काही नवं करू पाहते आहे, नवी स्वप्न दाखवू पाहते आहे, मला असं वाटतं की त्यातनंच हर्षवर्धन सपकाळांचं नाव पुढं आलंय. खरं तर हे मी आता म्हटलं तसं नव्या काँग्रेसमधले नेते आहेत, राहुल गांधींच्या काँग्रेसचे नेते आहेत. 2014ला ते बुलढाणा विधानसभा मतदारसंघातनं निवडून आले. 2019ला संजय गायकवाडांनी शिवसेनेचा त्यांचा पराभव केला आणि 2024ला त्यांची इच्छा होती, मात्र काँग्रेसमधल्याच नेतृत्वानं त्यांना उमेदवारी मिळणारच नाही अशी व्यवस्था केली. म्हणजे काय तर तो मतदारसंघच शिवसेनेला, आत्ता महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला दिला गेला, त्यामुळे हर्षवर्धन पाटलांची उमेदवारीची संधीच नाकारण्यात आली. खरं तर या आधीच्या व्हिडिओमध्ये किंवा एकूणच माध्यमांमध्ये हर्षवर्धन सपकाळांबद्दल बरंच पॉझिटिव्ह बोलणं येत आहे, त्यांच्याबद्दल खूप चांगलं बोललं जात आहे. मात्र नवा चेहरा आहे, काँग्रेस पक्षाची जी काही हरारकी आहे किंवा काँग्रेस पक्षामध्ये जी काही परंपरा आहे की एका विशिष्ट ज्याला आपण सत्तेच्या पालख्या वाहणारे जे लोक, जी घराणी आहेत काँग्रेसमधली, सत्तेची पालखी वाहणारी घराणी म्हणजे ती तुम्हाला माहिती आहे, ती एक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये साधारण एक त्यांचं असं घराणं आहे आणि त्याच घराण्यामध्ये काँग्रेसची सत्ता ही गेल्या 70 वर्षात फिरती आहे. पहिल्यांदाच काँग्रेसने हा काहीतरी धाडसी निर्णय घेतला आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या पद्धतीनं ज्यांची कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, केवळ कार्यकर्ता, पक्षासाठी केलेलं काम आणि कामाची नव्यानं संधी या भूमिकेतनं काँग्रेस पक्षानं मला वाटतं सपकाळांना ही संधी दिली आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.